तणाव कधी संपेल?
छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानीचं ठिकाण आहे, त्यामुळे थोडंसं तणावाचं होणार.
तणावाचं वातावरण. मी त्यांच्याशी संवाद साधला महेंद्र दळवींची, काय म्हणाले ते नेमकं?
हो हो, साधला ना संवाद. काय नाही, तेच बोलले, त्यांनी दाखवावं, बोलले मी चॅलेंज दिले ना, त्यांनी चॅलेंज स्वीकारावं, त्यांचं मी स्वीकारलेलं त्यांनी माझं स्वीकारावं.
परिषदा झाल्या त्यामध्ये देखील राडे होताना पाहायला मिळाले अत्यंत.
नाही ठीक आहे ना, कसं आहे, त्यांनी जी काही सुरुवात केलेली आहे त्यांनी एंड करावा असं आम्हाला वाटतंय.
दुसरा दिवस आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी स्वतः मंत्री भरतशेठ गोगावले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, एकंदरीत महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय? कारण की गेल्या काही मागच्या अधिवेशनामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये मंत्री संजय शिरसाट हे पैसे घेऊन कुठेतरी बॅग घेऊन होते हे असं दिसून आलं आणि आता महेंद्र दळवी यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. कसं पाहता याकडे? कुठेतरी शिवसेनेच्याच आमदारांना, मंत्र्यांना टार्गेट केलं जातंय?
नाही, असं काही नाही आहे. त्यांनी जे आजचं दाखवलं ते चुकीचं दाखवलं. आमच्या आमदारांनी ठोक सांगून टाकलेलं आहे की जर त्यांनी मला ओपन असं दाखवावं, मी माझ्या पदाचा राजीनामा देईल. आता ते येत आहेत, थोड्या वेळाने मग इथं आगमन होईल त्यांचं, त्यावेळेला तुम्हाला त्यांची मुलाखत करून देतो आम्ही.
नाही, पण तुम्ही त्यांच्याशी संवाद साधला महेंद्र दळवींची, काय म्हणाले ते नेमकं?
हो हो, साधला ना संवाद. काय नाही, तेच बोलले, त्यांनी दाखवावं, बोलले मी चॅलेंज दिले ना, त्यांनी चॅलेंज स्वीकारावं, त्यांचं मी स्वीकारलेलं त्यांनी माझं स्वीकारावं, ह्याच्या पलीकडे काय अजून बोलणार आहे?
कुठेतरी घरचाच भेदी ह्या संपूर्ण मागे आहे असं कळतंय, या संदर्भात तुम्हाला काय म्हणायचं?
असं काय नाही आहे. <clears throat> काय आहे आता, एखाद्याला काय त्याला काम नाही, अंबादास दानवेला सध्या त्याचं आमदारकीपद पण नाही, विरोधी पक्षनेते काही नाही, त्यामुळे मग वरिष्ठांच्या मनामध्ये काहीतरी आपण बसायला पाहिजे म्हणून कदाचित हालचाल करत असेल, पण ती चुकीची हालचाल आहे, त्याला उत्तर आम्ही देतोय.
हां, पण काय आपलेच सहकारी आहेत महेंद्र थोरवे, त्यांच्या माध्यमातून थेटपणे सांगण्यात आलं की हे संपूर्ण प्रकार जे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगडचं जे नेतृत्व आहे सुनील तटकरे यांच्या माध्यमातून केले जाते, तो व्हिडिओ देखील त्यांनीच दानवेंना दिलाय असं ते म्हणाले. असं काय?
नाही, असं आता डायरेक्ट आम्ही त्याच्यावरती आरोप नाही करू शकत खात्री केल्याशिवाय. आम्ही खात्री करतोय आणि खात्री केल्यानंतर मग जे कोणी चुकीचं दिलं असेल त्याचा आम्ही बघू समाचार कसा घ्यायचा.
पण हा संघर्ष कधी संपणार? महायुती म्हणून आपण राज्यामध्ये सर्व जे ते पक्ष, तुम्ही तिन्ही पक्ष एकत्र लढत आहात, परंतु रायगडचा संघर्ष हा तसाच दिसताना पाहायला मिळतोय. नगरपालिका, नगर परिषदा झाल्या त्यामध्ये देखील राडे होताना पाहायला मिळाले अत्यंत.
नाही ठीक आहे ना, कसं आहे, त्यांनी जी काही सुरुवात केलेली आहे त्यांनी एंड करावा असं आम्हाला वाटतंय. कारण आम्ही जर प्रामाणिकपणे जर काम केलं आहे तर त्याने आमचं का नाही केलं? हा आमच्या मनामध्ये बसलेला जो काही हेतू आहे तो त्याने दूर करावा कसा काय तो.
आणि पालकमंत्री पदाचं घोडा अजून अडलंय, त्याच्या संदर्भात काही चर्चा उपमुख्यमंत्र्यांशी, मुख्यमंत्र्यांशी काय झाल्या?
नाही नाही नाही, आम्ही वारंवार चर्चा करत नाही, करण्याचं काही कारण नाही.
ओके,
ज्या माणसाने 2.5 वर्षाचं मंत्रिपदचा त्याग केला तर पालकमंत्री किस बात की चीज आहे, पण तत्व आणि न्यायाच्या प्रमाणे आम्ही चाललेलो आहे आणि म्हणून आम्ही टाईटपणे चाललो आहे.
अगदी. पण तत्व राहिली, सगळ्या गोष्टी राहिल्या, परंतु जो काही गेल्या अनेक दिवसांपासून आणि ज्या महिन्यांपासूनच्या चर्चा आहेत, पालकमंत्रीपद ज्या जिल्ह्याला म्हणजे अगदी अर्ध कोकण येतं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि त्या कोकणालाच कुठेतरी पालकमंत्रीपद नाही, रस्त्यांची कामं झाली, अनेक गावाखेड्यांच्या पुलांची कामं झाली, हे संपूर्ण अनेकदा रखडून देखील बसलेली आहेत.
सगळे झालेले आहेत, काय नाही बसलेले, कामं चालू आहेत, काळजी करू नकोस. मागच्या ह्याच्यामध्ये आम्ही बरीचशी कामं केलेली आहेत, त्यामुळे ते अडण्याची पडण्याची काही कारण येत नाही आहे, परंतु थोड्या दिवसामध्ये त्याचा निर्णय पण होईल असं मला वाटतं आता.
आणि आपण गेल्या काही दिवसांपासून म्हणजे गेल्या काही महिन्यांपूर्वी अधिवेशनामध्ये देखील बोलला होतात की पालकमंत्री झालो तर मीच होणार, याचं काय म्हणजे झालं आता?
म्हणून तर थांबलो आहे ना, मला व्हायचं आहे म्हणून थांबलो आहे मी.
एक शेवटचा प्रश्न आहे, महायुतीमध्ये सगळं अलबेल आहे
काय असं वाटतंय कुठं काय तुम्हाला? एक रायगड सोडला तर, रायगड सोडला तर कुठं काय वाटतंय काय?
थोडं म्हणजे रायगडचा प्रश्न तसाच आहे.
<clears throat> Raigad सोडला तर कुठं काय वाटतंय का तुम्हाला लोकांना?
नाही, पण रायगडचा तणाव कधी संपेल?
रायगड छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानीचं ठिकाण आहे, त्यामुळे थोडंसं तणावाचं होणारच.
तणावाचं वातावरण. नक्कीच. आपल्यासोबत मंत्री महोदय होते. एकंदरीत आपण जर पाहिलं तर Bharat Gogawale यांच्या माध्यमातून जे आता वक्तव्य करण्यात आलंय, महायुतीमध्ये सगळं काही अलबेल आहे, परंतु रायगड आहे आणि रायगडमध्ये जो तणाव जो निर्माण झालेला आहे म्हणजे महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांचा पक्ष आहे आणि त्याचबरोबर शिवसेना म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये जो काही तणाव निर्माण झालेला आहे त्या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. एकंदरीत आता नेमकं महायुतीमध्ये काय घडतंय याच्यावरती अजूनही प्रश्नचिन्ह जो आहे तो उपस्थित झालेला आहे. या संदर्भात आत्ता बोलताना ते म्हणाले रायगड सोडून बाकीच्या ठिकाणी सगळीकडे अलबेल आहे, रायगडमध्ये जो काही प्रश्न आहे तो तसाच राहील आणि हाच प्रश्न कधी या बड्या नेत्यांच्या माध्यमातून किंवा एकनाथ शिंदे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील यांच्या माध्यमातून कधी सोडवला जाईल, किंवा याचमुळे महायुतीतला वाद अजून वाढेल का, किंवा ह्या वादाला मिटवण्यासाठी हे तिन्ही नेते एकत्र येऊन काही चर्चा करतील, हे पाहणं आता फार महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.